यासाठी तुम्ही सर्वजण उपस्थित राहिलात. वार्षिक स्नेहसंमेलन म्हणजे काय? पार्ती पारितोषिक स्नेह स्नेहसंमेलन म्हणजे म शाळेत जे मुलं जातात त्यांचा ह्याचा अभ्यासाबरोबरच शा त्यांच्या कलागुणांचाही वा कलागुणांनाही वाव मिळावा यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम व शाळेत क्रीडा उपक्रम वगैरे सर्व घेत असतात. त्यातून त्या मुलांच्या प्रगती होत असते, त्यांचे मानसिक शारीरिक विकास होत असतो. त्याकडं त्या अनेक गोष्टींचा घडवा घ मुलांना घडवण्याचं काम ह्या शाळेत होत असते. त्या शाळेतूनच मुलां विकासाची प्रग आपली प्रगती हो घडवण्याचं काम ह्या मुलांकडून घ घडत असतं. त्यात तुमचा मोलाचा वाटा असतोच, पण त्याचबरोबर शिक्षकांचाही यात अतिशय मोलाचा वाटा आहे. त्यांना साथ द्यायचं काम हा आपल्या पालकांनीही करायचं असतंच. पण या शाळेत आता ज्या वेळेस जाधव सर आल्यापासून ते माझ्याच बघण्यात आल्यापासून बरीचशीच प्रगती झालेली अस दिसते असं मला वाटतंय. कारण मागल्या वर्षी सरांनी अतिशय उत्तम प्रकारे हा कार्यक्रम साजरा केला होता. मळ्यात असतानाही एवढ्या मुलीही अतिशय सुंदर कार्यक्रमात त्यांनी स्वागत गीत केलंच. त्याचप्रमाणे त्यांच्यात सा अभ्यासातही बदल झालेला दिसून आलेला आहे, मा माझ्या निदर्शनास आलेला आहे. म्हणजे या सरांनी कष्ट घेतले, त्याबरोबर तुमच्या पण पालकांचाही कष्ट त्यात आहे. पण ह्या मुलांच्या अजून प्रगतीसाठी तुम्ही त्यांना सहकार्य करावं आणि ग्रामपंचायतीचं ह्या गोष्टीला सहकार्य असणारच आहे. या काळासाठी सरांनी आम्हाला इथं उपस्थित बोलवलं त्याबद्दल सरांचाही आभार मानते आणि ग्रामपंचायतीच्या वतीने तुम्हाला सहकार्य करण्याचं आश्वासन देते व पुढे पुढील कार्यक्रमास शुभेच्छा देते सर्वांना. धन्यवाद.
धन्यवाद.